नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. गुरववाडीच्या सरपंच सौ लक्ष्मी पुजारी यांचा राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल गुरववाडी येथे भव्य नागरी सत्कार संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडीच्या विद्यमान सरपंच सौ लक्ष्मी म्हाळाप्पा पुजारी यांना स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देण्यात आलेल्या राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस प्राप्त झाल्याबद्दल गुरववाडी ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न करण्यात आला. हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी सायंकाळी संपन्न झाला. या सत्कार सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून श्री डॉक्टर अभिनव बसवलिंग महास्वामीजी, सुक्षेत्र तुप्पिनमठ, नागणसूर, तालुका अक्कलकोट, श्री मडगोश्वर महाराज, संगोगी ब, तालुका अक्कलकोट, श्री यल्ललिंग महाराज, अफजलपूर, जिल्हा कलबुर्गी, धरेप्पा महाराज, कडपगाव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची गौरवशाली उपस्थिती होती. पाच वर्षात तब्बल एक कोटी आठ लाख रुपयांची विकास कामे गत पंचवार्षिक काळात सरपंच लक्ष्मी पुजारी व म्हाळाप्पा पुजारी यांनी गाव विकासाचा ध्यास घेत शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून हा निधी गाव विकासासाठी पूर्ण केला आहे. गुरववाडीचे हे कामकाज आदर्श ठरत असून अक्कलकोट तालुक्यातील एकमेव गाव विकास मॉडेल म्हणून गावाची ओळख निर्माण झाली आहे. या उल्लेखनीय कार्याच्या पार्श्वभूमीवर पुजारी दाम्पत्याचा हा भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी गावातील पूर्ण झालेल्या विकास कामांवर आधारित विशेष डॉक्युमेंटरी चित्रफीत ग्रामस्थांना आणि मान्यवरांना दाखवण्यात आली. या चित्रफितीचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित सर्व पाहुण्यांचा शाल पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या अमृत हस्ते सौ लक्ष्मी पुजारी व म्हाळाप्पा पुजारी यांना शाल, फेटा, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला व यावेळी उपस्थित सर्व गुरु महाराजांनी शुभ आशीर्वाद दिले. या कार्यक्रमास रविकिरण स्वामी, माजी सरपंच व अध्यक्ष तंटामुक्त समिती गुरववाडी, बसवराज देवरमणी, माजी सरपंच, कल्याणी रावजी, माजी डेप्युटी सरपंच, राहुल पाटोळे, संगप्पा आलुरे, श्रीकांत गुरव, विजयकुमार बोरगाव, निंगप्पा पुजारी, सिद्धाराम पुजारी, श्रीमंत सावळी, अर्जुन बहादुरे, शिवाजी रावजी, रमेश स्वामी, काशीराया रावजी, सदाशिव देवरमणी, राजाराम विजापुरे, बसवराज मोसलगी, निंगाप्पा मोसलगी, साहेबांना हळखेड, श्रीमंत पुजारी, बेगेश मोती, कल्याणी साखरे, मायप्पा पुजारी, शिवानंद रावजी, श्रीशैल फुलारी, बसवराज बबलात, शिवानंद मुंडेवाडी, कल्याणी गंगोंडा नागणसूर व गुरववाडी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक वर्ग, निंगप्पा पुजारी, हनुमंत पुजारी नावंदगी, सुबणा टेलर आदी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमास पत्रकार राजेश जगताप, स्वामीराव गायकवाड, रमेश भंडारी, सिद्धार्थ भडकुंबे, सिद्धप्पा पुजारी, बिरप्पा पुजारी पुणे तसेच ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.